नमस्कार. बॅक टू स्कूल UNCUT या सेगमेंटमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपण भेटतोय बॅक टू स्कूल चित्रपटामध्ये 8वी, 9वी आणि 10वी या तीन वर्गामध्ये काम केलेल्या तीन कलाकार. त्यात 8वीमध्ये जिने काम केले ती गार्गी भोसले, त्यानंतर नववीतल्या विद्यार्थिनीची खरं तर भूमिका केलेली नीलम शिंदे आणि त्याच्या पलीकडे इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनीची भूमिका केलेली सृष्टी तरटे. नमस्कार, तुमच्या तिघींचे स्वागत आहे.
नमस्कार.
तिघींची ओळख करून झाली आहे खरं तर, आणि आत्ता त्यांना मी विचारलं की तुमचं सिलेक्शन कसं झालं बॅक टू स्कूलमध्ये. प्रत्येकाने सांगायचं की आपलं सिलेक्शन कसं झालं आहे. सृष्टी 10वीपासून सुरू करू.
मी मी ऑडिशनसाठी आले होते. तेव्हा मी अमृत झांबरे आणि किरण झांबरे मॅम होते. तेव्हा मी त्यांना भेटले. त्यांनी माझं नाव लिहून घेतलं आणि मी ऑडिशन द्यायला आले होते. ते बोलले दुसऱ्या दिवशी ऑडिशन द्यायला ये. मी ऑडिशन द्यायला गेले. त्यांनी मग सांगितलं मला की असं असं कर, तुला या या डेटला बोलवलं जाईन ऑडिशनसाठी किंवा मग त्याच्यानंतर शूटसाठी बोलवलं गेलं आणि मग शूट चालू झालं. मग सतीश सर भेटले. मग त्यांनी सांगितलं मला.
मी सतीश सर म्हणजे मी.
हा, तुम्हीच. <laughs> तर मग तुम्ही मला सांगितलं काय काय करायचं. मग त्याच्यानंतर मी छत्रपती विद्यालय तिकडे आले होते. मग त्यानंतर शूट सुरू झालं. मग थोडेसे सीन वगैरे त्यात केलं मी मग तुमच्यामुळे.
Thank you. माझं नाव घेतलं तिने. नीलम, तुझं सिलेक्शन कसं झालं?
सर, म्हणजे पहिलं तुम्ही मला सगळं डिटेल्स पाठवलेले. जसं आपण आधी फंक्शनमध्ये भेटलेलो तेव्हा आपली ओळख झाली तिथे छान.
हो,
तुम्ही मला सगळे गाईडलाईन्स दिले, सगळं सांगितलं. तेव्हा तुम्ही सांगितलं की आपण आता एक फिल्म घेऊन येत आहोत की तू दे म्हणून ऑडिशन्स. सो मी फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं. मी मम्मीसोबत माझ्या आलती ऑडिशन्स द्यायला. मी ऑडिशन्स दिले, त्याच्यामध्ये मला खूप छान एक्सपिरियन्स आला आणि त्याच्यानंतर मग सतीश सरांनी मला सिलेक्ट केलं <laughs> आणि छान वाटलं.
ओके. आपलं सिलेक्शन सांगा, कसं झालं?
माझं सिलेक्शन ज्या स्कूलमध्ये शूट चालू होतं त्या स्कूलमध्ये माझी आई शिक्षिका होती, आता रिटायर झाली. माझी मम्मी तेव्हा काही कारणांमुळे ती वॉकरवर चालत होती, तर तिला मला स्कूलमध्ये सोडायला जावं लागायचं. तिला घेऊन गेले मी तिथं. त्या क्लासरूममध्ये सीन चालू होता सरांचा आणि मला काहीच माहिती नव्हतं. मला मम्मीला तिथे बसून जायचं होतं फक्त.
मी सरांना बघितलं, मला सांगितलं असं असं की ते सर आहेत, त्यांना जाऊन बोल तू, मम्मीला बसवायचं आहे म्हणून तिथे. मी गेले आणि सरांना खूप बोलले, खूप म्हणजे एकदम नाही नाही ते शब्द मी सरांना बोलले, खूप म्हणजे खूप जास्त ह्याच्यात बोलले, भांडले मी.
भांडण केलं माझ्याशी.
हां, मी म्हणजे खूप भांडले सरांसोबत, खूप म्हणजे जास्तच भांडले. सर आले, सर माझ्या मम्मीच्या असे मम्मीपाशी गेले, मम्मीसोबत बोलले आणि मम्मीला तिथंच बसवलं त्यांनी. नंतर मग त्यांना तो माझा स्वभाव तेव्हाचा, म्हणजे मी जे बोलले तर त्यांना खूप जास्त अट्रॅक्ट झालं वाटतं, मला माहीत नाही. तर त्यांनी ते बघून ते मला बोलले की तू बोलायला खूप डेंजर आहे. त्या एका कारणामुळे सरांनी मला घेतलं तेव्हा.
म्हणजे खरं तर तीच तिची ऑडिशन होती आणि त्यातून तिचं सिलेक्शन झालं. ठीक आहे, तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही काम केलं.
तुम्ही जास्त बोलले.
आता मी जसं सांगितलं की तुम्ही 8वी, 9वी आणि 10वीच्या अशा तीन वर्गातल्या तीन प्रतिनिधी इथे आहात. शूट सुरू असताना शूटिंगचं काम होतं, ॲक्टिंग त्या सगळ्या ऑलमोस्ट तुमच्याकडनं आम्ही करूनच घेतो, तो विषय नाही. पण आमचा डोळा चुकून, आमची नजर चुकून तुम्ही बऱ्याचशा गमती जमती सेटवरती करत असता, तर तुमच्या प्रत्येकीकडनं कमीत कमी एक एक किस्सा मला ऐकायला आवडेल. सगळ्यात पहिल्यांदा नीलम.
सर, मी 9वीच्या वर्गात होते आणि 9वीचा वर्ग म्हणला तर खूपच गोंधळ, खूप खूप गोंधळ. म्हणजे त्या वर्गात असं होतं की सगळे खोडकर होते आणि त्याच्यातली मी एक होती आणि मला असे दुसऱ्यांचे खोडे करायला खूप आवडतात. <chuckles> माझ्या पुढं जी होती, तिने केसांची वेणी घातलेली, मग उगाचच तिचे केस ओढायचे, उगाचच पेपरचा गोळा करून मारायचा एकामेकांना, पेपरचा एरोप्लेनवरून उडवायचं. म्हणजे असे भरपूर गमती जमती मस्ती आम्ही असे केलेले आहेत.
हां,
तुमची नजर चुकून.
<laughs> अजून एवढंच?
<laughs> नाही, असं भरपूर आहेत. टिफिन शेअर केलेत. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे टिफिन.
हां,
आज तू काय आणलं, आज मी काय आणलं, हा माझ्यातलं तुला दे, तुझ्यातलं मला दे थोडं. म्हणजे असे भरपूर गमती जमती आम्ही केलेले आहेत तिथे.
मग सेटवरती प्रोडक्शनकडनं जेवण होतं मग?
होतं की सर, पण ती डबा आणणे हीच <laughs> खूप मोठी हे होती.
ओके. नाही, लोकांना वाटायचं की यांनी जेवण दिलं का नाही, नाही का?
नाही नाही नाही, असं नाही, नाही.
बोला.
शूटच्या टायमिंगला एकदा म्हणजे शूट चालू होतं आणि त्या टाईमला आमचं काहीच नव्हतं असं सीन वगैरे. तर मग त्या टायमिंगला असंच आम्ही 2-3 जण होतो. तर आम्ही गेलो होतो असं बाहेर तुम्हाला न सांगता.
आम्ही जायचो निघून.
हां.
खायला खायला वगैरे काहीतरी असंच गेलो होतो तुम्हाला न सांगता.
<laughs>
म्हणजे आमचा सीन नव्हता तेव्हा आणि आम्ही असं ठरवलं की लो भूक लागली आहे, सेटवरच आज नको खायला, आपण बाहेर बघूया.
तर त्यात हां, त्या टाईम
तुम्हाला न सांगता सीन चालू असताना आम्ही डायरेक्ट मागून बाहेर पळून गेलतो.
<laughs>
म्हणजे एवढं वाईट जेवण होतं?
नाही सर,
नाही,
नाही, असं नव्हतं.
खूप छान होतं.
ते असंच एन्जॉय म्हणून एक सगळे निघालो होतो.
<laughs> एन्जॉय म्हणून.
हां, असं म्हण. आज सेटवरचं जेवायला नको, शूटवरचं जेवायला नको.
हा, मग सेटवरच नको आज म्हणलं, जाऊ
हो.
हां, म्हणजे का असं नको वाटायला की बाबा कसल्या घाणेरड्या प्रतीचं वगैरे जेवण दिलं
बाहेर.
नाही, नाही, नाही.
तिकडे?
नाही
खूप छान
नाही, असं नव्हतं.
नाही, तसं नाही, जेवण होतं चांगलं.
जेवण होतं सर.
बरं, ठीक आहे. आपण आता एक शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. आता तुम्ही तिघीही कॉलेजमध्ये आहात, आता शाळेत नाही तुम्ही.
हो.
हो.
तुम्ही शाळेत असतानाचे दिवस चांगले होते का आता कॉलेजचे? सृष्टी, पहिलं तू सांग.
शाळेत असतानाचेच दिवस चांगले होते, कारण की त्या टायमिंगला जी मज्जा मस्ती करता यायची ती आत्ताच्या मित्रमैत्रिणींसोबत नाही करता येत. आणि तेव्हाचे मित्रमैत्रिणी जे वेगळे होते ते आत्ता नाहीच आहेत. वाटत.
हो सर, सेम. म्हणजे स्कूल लाईफ ही खरंच खूप छान होती. म्हणजे आता स्कूलमधला एक्सपिरियन्स आता परत कॉलेजमध्ये येत नाही सेम. स्कूलमधला धिंगाणा, मस्ती, इकडं जाणं, तिकडं जाणं, फिरणं, टीचरला काय पण बोलणं, म्हणजे आता ते कॉलेज लाईफमध्ये तसं करता येत नाही मुळात. आणि म्हणजे स्कूल लाईफच खूप छान होती.
<laughs>
<chuckles>
स्कूल लाईफ बेस्ट, कारण खूप डिसिप्लिन होती. अजिबात काही नाही. आत्ता काहीच डिसिप्लिन नसते कॉलेजमध्ये.
हं.
ज्याला जे पाहिजे ते तसंच करतं. काहीच नाही. फक्त स्कूल लाईफ म्हणजे बेस्ट आहे. खूप बेस्ट आहे.
तुम्ही आत्ता ऐकलं असेल की शाळेचे ते दिवस पुन्हा नाही. हे आता जस्ट शाळा संपून कॉलेजमध्ये गेलेले आहात, तर तुमच्यातले आत्ता जे हा व्हिडिओ पाहत आहेत ते अनेक प्रेक्षक, त्यांचं आता खूप वय झालं असेल, त्यांची मुलं नातवंड आता शाळेमध्ये असतील किंवा काही असे असतील की जे आत्ता कॉलेज करत आहेत, सिनियर कॉलेजला आहेत, त्यांचे 5-6 वर्ष झाले की आता शाळेचे ते दिवस गेलेत. काही जण यांच्यासारखे असतील की जस्ट आत्ता त्यांची शाळा संपून कॉलेज सुरू झालं आहे. पण प्रत्येकाच्या भावना एकच असतात की शाळेचे दिवस ते पुन्हा नाही. आणि ते शाळेचे दिवस जर तुम्हाला पुन्हा आठवायचे असतील, त्या दिवसामध्ये जायचं असेल, त्या आठवणींना उजाळा द्यायचा असेल, तर आपला बॅक टू स्कूल हा चित्रपट 28 नोव्हेंबर 2024 रोजी सगळीकडे प्रदर्शित होतो आहे. म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेरही आणि भारताबाहेरही हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे. हा चित्रपट नक्की चित्रपटगृहात जाऊन पहा. गार्गी, नीलम आणि सृष्टी, तुम्ही तिघीजणी या ठिकाणी आलात, तुमचे अनुभव या ठिकाणी शेअर केले, त्याबद्दल बॅक टू स्कूल uncut, back to school चित्रपट आणि बॅक टू स्कूलच्या Rangsanskar Productions च्या वतीने माझ्या वैयक्तिक माझ्याकडनंही तुम्हाला खूप खूप धन्यवाद की तुम्ही या ठिकाणी आलात. आभारी आहे. Thank you so
Thank you sir.
Thank you sir.
much.
Thank you so much.
<chuckles> Thank you.
Thank you.